तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवी मुंबईत सिडकोच्या माध्यमातून माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केलेली होती आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची अंतिम तारीख ही आता पंचवीस तारीख आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचं प्रिफरन्स देऊ शकता. पण इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की काही दिवसापूर्वीच आपल्या Mhada चे माजी अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी डोमिसाईल संदर्भात एक वक्तव्य केलं होतं आणि त्या सांगितलं होतं की आम्ही कुठेतरी डोमिसाईलची अट शिथिल करणार आहोत. त्याच्यावर आपण सुद्धा भाष्य केलं होतं की नक्कीच हा जो काही निर्णय घेतला जाईल तो दुर्दैवी असणार आहे, तो निर्णय घेऊ नये असं आपण सांगितलं होतं. पण त्याच्यानंतर अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या मित्रांनो आपल्या प्रेक्षकांच्या की नेमका या डोमिसाईलला घेऊन अनेक तीव्र प्रतिक्रिया आलेल्या आहेत. नेमक्या त्या प्रतिक्रिया काय आहेत, लोकांचं या डोमिसाईलच्या संदर्भात काय म्हणणं आहे, हे सगळं आज आपण प्रतिक्रियेच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही Mhada चे माजी अध्यक्ष संजयजी शिरसाट यांनी सांगितलं होतं की आम्ही डोमिसाईलची अट आम्ही रद्द करण्याच्या मध्ये आहोत, कारण ज्यांच्याकडे पंधरा वर्षापासून पॅन आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, इलेक्शन कार्ड आहे, त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, मग त्यांना डोमिसाईलची अट का ठेवली जाते असा त्यांनी प्रश्न केला होता आणि कुठेतरी म्हणून आम्ही ही अट रद्द करण्याच्या विचारात आहोत असं त्यांनी सांगितलं होतं.
Domicile सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये जी अट टाकलेली, पंधरा वर्षाचा असावा, वीस वर्षाचा असावा, रहिवासी असावा, हे असावा, आणि दरवेळेला तेच. अहो, त्याचं मतदान कार्ड आहे, त्याचं आधार कार्ड आहे, इलेक्शन कार्ड आहे, शाळा शिकलेला आहे, सर्व इथं झालेलं आहे, त्याला घेता येत नाही. म्हणून कुणालाही इथं घर घेता येईल असं माझं एक धोरण असावं असं मला वाटतं. नसता मग जो मूळ इथलचा आहे ना तो आणखीन लांब जाईल, बाहेर फेकला जाईल आणि त्याच्यामुळं मग आम्ही मराठी माणसाबद्दल बोलायचं आणि तो लांब फेकला जातो. मग हे प म्हणजे एकीकडे त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवायची आणि त्यांना लांब फेकायचं, मला वाटतं हे बरोबर नाही. ते सुद्धा सगळं आर्टिफिशियल करण्याचा प्रयत्न करतोय.
पण त्याच्यानंतर मात्र त्याचा मराठी महाराष्ट्रातील जनतेने खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला आणि त्याच्यानंतर अनेकांच्या काही कमेंटसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता नेमकं त्या प्रतिक्रिया, आपल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया डोमिसाईल सर्टिफिकेट रद्द करण्याबाबत काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर आजची आपली पहिली कमेंट आहे मित्रांनो प्रणय नाईक यांनी केलेली आहे. डोमिसाईल ही अट कायम ठेवली पाहिजे, जर ही अट शिथिल केली तर महाराष्ट्रातील स्थानिक लोकांना पुढे घर मिळणे कठीण होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच हे खूप अवघड होऊ शकतं पुढे महाराष्ट्रातील लोकांना घर घेण्यासाठी. त्याच्यानंतर दुसरी कमेंट आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो विनोद गावडे यांची. सर, डोमिसाईलची अट शिथिल केले तर परप्रांतीय लोक वि बिनधास्त आपल्या हक्काच्या मराठी माणसाच्या घरावर डल्ला टाकतील. कृपया मराठी माणसांना प्राधान्य द्यावे आणि खास करून महाराष्ट्रामधील स्थानिक लोकांना भेटावे. अर्थातच ही घरे स्थानिकांना भेटली पाहिजे अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
यानंतरची कमेंट्स आहे वर्षा खडपकर या आयडीवरून आलेली आहे. मुंबई बाहेर मराठी माणूस फेकला गेला आहेच, आता नवी मुंबई पनवेलच्या बाहेर पण फेकला जाईल अशीच व्यवस्था आहे, त्याचा जाहीर निषेध. खरं तर खारघर टू बी एच केसाठी इंटरेस्टेड होतो, पण किंमत बघून डोळे पांढरे झाले. मराठी मध्यमवर्गीयांना हद्दपार करा. यानंतर विनोद गावडे यांनी कमेंट केलेली आहे, झोल सुरू आहे, गरिबांना घरे सांगून इन्व्हेस्टर लोकांना सर्व घरे विकायचे आहेत म्हणून अति शिथिल करत चालले आहेत. मग आधीच असेल सर्टिफिकेट मागायचे नव्हते तर आमचा खर्च कोण देणार? म्हणजे आम्ही एवढी धावपळ केली, आम्ही डोमिसाईल काढले, आम्ही सगळे सर्टिफिकेट काढले, आम्ही अपलोड केले, एवढा खर्च करून सुद्धा आता जर अशी अटी येत असतील तर आमचा खर्च कोण देणार असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. यानंतरचे कमेंट्स आहे दिलीप कुमार यादव यांनी केलेली आहे. अर्धा मुंबईमध्ये रोहिंग्या भरले आहेत आणि तुम्ही लोक झोपत राहा. कुर्ला, डोंबिवली, चेंबूर, मुंबई हे सगळे मिनी पाकिस्तान झाले आणि मराठी माणूस झोपत आहे अजून. अतिशय प्रखर प्रतिक्रिया त्यांनी केलेली मित्रांनो मराठी माणसावरती की खरंच मराठी माणूस झोपत आहे ना, म्हणून हे सगळं घडत असल्याचं त्यांनी उघड सत्य म्हणजे एक प्रखर मत मांडलेलं आहे आणि जे अतिशय सत्य आहे, न-, नक्कीच सत्य आहे, कारण त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मराठी माणसाचा सुद्धा तितकाच दोष असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे, कारण अजूनही मराठी माणूस झोपलेलाच आहे असं त्यांचं ठाम मत आहे. यानंतरची कमेंट आहे अभि मालसुरे या आय डीवरून आलेली आहे. त्यांना मराठी माणसाचं काही पडलेले नाही, त्यांना फक्त ती बांधलेली घरे विकायची आहेत बस, बाकी कुणाशी काही घेणं देणं नाही असं त्यांचं खरंच ठाम मत आहे. यानंतरची कमेंट्स आहे नरेंद्र दांडेकर या आय डीवरून आलेली आहे. हे त्यासाठीच केलंय, बाहेरच्या लोकांनी घर घ्यावे, महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट आहे की दुसऱ्या स्टेटचं आहे कळत नाही. यानंतर विनोद गावडे या आय डीवरून आपल्याला प्रश्न प्रतिक्रिया आलेली आहे. तुम्हाला माहीत आहे का की डोमिसाईल कसे प्राप्त होते? तुम्ही त्याची माहिती घ्या, इथे वास्तव्य करा, मग ते घेऊन इथल्या घरांचे स्वप्न पहा. राहिला प्रश्न परप्रांतीय नसते तर महाराष्ट्र चालला नसता असे झाले. पाकिस्तान नसते तर इंग्लंड देश चालला नसता, भारतीय नसते तर यू एस ए चालला नसता, पंजाबी नसते तर कॅनडा बंद पडला असता. तुम्ही ते पैसे कमवता आणि प्रायव्हेट बिल्डरकडून घ्या, तुम्हाला कोणी नाही बोलले नाही, पण महाराष्ट्रामध्ये पहिला हक्क हा इथे मराठी माणसाचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतरची कमेंट आली मित्रांनो bag B A G bag nine eight four फायवरून, म्हणजे ज्यांना खरोखर घराची गरज आहे त्यांना घरे मिळणारच नाहीत, घ्या अजून परप्रांतीयांना चढवून, अशी त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली की आपण अजूनही परप्रांतीयांना जास्त हे करत आहोत, परंतु याचं नुकसान मराठी माणसाचं नक्कीच होणार आहे. दुसरी कमेंट आहे मित्रांनो अं, भूषण डावरे यांनी केलेली आहे. जर घर विकली जात नसतील तर किंमत कमी केला, डोमिसाईलची अट शिथिल नाही केली पाहिजे. अतिशय रास्त मुद्दा आहे. जर तुमची घरं विकली जात नसतील तर किमती कमी करा, पण डोमिसाईलची अट रद्द करणे खरंच चुकीचं आहे, त्याचा निषेध केला पाहिजे.
यानंतर पुढची कमेंट आहे मित्रांनो, डॉक्टर भारती पाटील यांनी केलेली आहे. तुम्ही सर पॉझिटिव्हली मांडा मांडाना रेट कमी करा म्हणून वीस तीस टक्क्यापर्यंत कमी झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. हे घरांचे जे काही रेट आहे ते वीस ते तीस टक्क्यापर्यंत कमी झाले पाहिजे असं तुम्ही प्रॉपरली मत मांडा असं भारती पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढची कमेंट आहे मित्रांनो, शरद कदम यांची, फ्लॅट किमतीशिवाय किती पैसे भरावे लागतील या संदर्भात व्हिडिओ बनवा. नक्कीच मी लवकरच याच्या संदर्भात व्हिडिओ बनवेल की नेमका फ्लॅट सोडून Mhada जे काही सिडकोची कॉस्टिंग आहे ती सोडून इतर किती चार्जेस लागतील याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेल. पुढचे कमेंट्स आहे मित्रांनो, अमोल इन्स्पेक्ट इन इंटरकोर असं इंटेकोर असं त्याच्या आय डीवरून आलेलं आहे. डोमिसाईलची अट शिथिल करण्याची काहीच गरज नाही, उलट Mhada आणि सिडकोने नव्वद टक्के जागा मराठी महाराष्ट्रातील लोकांना आरक्षित करण्याची गरज आहे, तेव्हा कुठे मुंबई आणि नवी मुंबईमध्ये मराठी टक्का वाढेल. त्यांनी नक्की चांगलं सजेशन दिलेलं आहे की ते जास्तीत जास्त घरी ही मराठी लोकांसाठी राखीव असावी असं त्यांचं मत आहे. यानंतरची कमेंट आली मित्रांनो, हॉट बोल्ड नाईन नाईन नाईनवरून, रेशन कार्ड मतदान कार्ड आहे तर काढा ना मग डोमिसाईल, कुणी अडवलंय त्यांना, हे म्हणजे यू पी बिहारवाल्यांसाठी करताय सगळं असं त्यांचं मत आहे. कारण आपल्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की ज्यांच्याकडे डोमिसाईल, ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे पंधरा पंधरा वर्षापूर्वीचं, त्यांच्याकडून डोमिसाईल घेणं चुकीचं आहे असं त्यांनी मत मांडलं होतं. पण ज्यांच्याकडे जर पंधरा वर्षापासून जे डॉक्युमेंट्स आहेत तर मग डोमिसाईल काढायला काय प्रॉब्लेम आहे हा रास्त प्रश्न त्यांनी केलेला आहे आणि जो खरंच संयुक्तिक प्रश्न आहे. यानंतरची कमेंट्स केली रफिक शेख यांनी, डोमिसाईल not required परप्रांतीयसाठी साठी कुछ भी करेगा, शेम शेम शेम, म्हणजे परप्रांतीयासाठी काही करू शकतात अशीही कमेंट आलेली आहे आणि ज्याची खरंच आपल्याला लाज वाटायला पाहिजे असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. यानंतरची कमेंट्स आली मित्रांनो, सहभाग बेरोजगार या आयडीवरून आलेली आहे. या उलट डोमिसाईलची अट तीस वर्षे केली पाहिजे, जे तीस वर्षापासून महाराष्ट्रात आहेत तेच Mhada किंवा सिडकोमध्ये भाग घेऊ शकतात अशी अट करायला पाहिजे असं त्यांचं प्रतिक्रिया आलेली आहे. यानंतर कमेंट आली मित्रांनो, अतुल ऐवळे या आयडीवरून आलेली आहे. आर के सर याबद्दल आवाज उठवा, सर्वसामान्य माणूस आहे तुमच्याबरोबर आणि हो जरूरत पडली तर मोर्चा पण काढू आपण संजय शिरसाट यांच्या विरोधात. त्यांनी कमेंट केली मित्रांनो की संजयजी शिरसाट यांच्या विरोधात मी मोर्चा काढू असे त्यांनी कमेंट केली. खरं तर आता मित्रांनो संजयजी शिरसाट यांची नेमकंच म्हणजे पद रद्द झालेली आहे, त्यांची तिथून उचलबांगडी झालेली आहे. ते सध्या आता सिडकोच्या अध्यक्ष या पदावर कार्यरत नाही आहेत, कदाचित याचाच हा परिणाम असू शकतो.
यानंतरची खूप छान कमेंट आली मित्रांनो, welcome to Sanchit city या आय डीवरून आलेली आहे. बाहेरचे लोक जर महाराष्ट्रामध्ये येऊन सिडकोचे घर पण घेणार तर मराठी माणसाला काय साऊथ आफ्रिका, नॉर्थ कोरिया तिकडे जायचे का? आमचा गाव महाराष्ट्रात आहे आणि आम्ही हेच सोडून जायचं का? याचं काय आन्सर आहे? खूप मस्त कमेंट केली मित्रांनो. जर बाहेरचे लोक महाराष्ट्रात घर घेत घेत असतील तर महाराष्ट्र लोकांना आता कुठं साऊथ आफ्रिका, नॉर्थ कोरिया तिकडे जावं लागणार आहे का, असा खूप मस्त त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. यानंतरची सुद्धा कमेंट अतिशय महत्त्वाची आहे. प्रसाद डी राऊत या आय डीवरून आलेली आहे मित्रांनो. अशा अटी शिथिल करून महाराष्ट्र गव्हर्नमेंटला इनडायरेक्टली हेच बोलायचं आहे की मराठी माणसाची ऐपत नाही आहे सिडकोचे घर घेण्याची आणि त्यामुळे डोमिसाईलची अट शिथिल करून परप्रांतीयांना घरे विकत सिडकोला प्रॉफिट कमवायचे आहे. कॅल्क्युलेशन आहे, सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. स्वार्थी गव्हर्नमेंट, स्वार्थी CIDCO, गोड बोलून मराठी माणसाला हकलतायत हे लोक. अतिशय मतलब तीव्र प्रतिक्रिया दिली मित्रांनो त्यांनी. खरंच की मराठी माणसाची ऐपतच नाही घर घेण्याची अशी त्यांची धारणा झालेली आहे असं सिडकोला वाटत आहे. यानंतरची कमेंट आहे मित्रांनो, अभिजित स्काय या आयडीवरून आलेली आहे. डोमिसाईल अट शिथिल करण्याविरुद्ध आवाज उठवा, नाहीतर त्यामुळे मराठी माणसाची घर घेण्याची संधी कमी होईल. किंमत कमी करावी एवढीच मागणी होती. आता आवाज उठवला नाही तर आयुष्यभर पछतावा होईल. ॲट आर के प्रॉपर्टी न्यूजला ही विनंती. त्यांनी विनंती केलेली आहे आर के प्रॉपर्टी न्यूजला की प्लीज डोमिसाईलची अट रद्द करण्यासाठी तुम्ही आवाज करा, जे काही करता येईल ते नक्कीच करा अशी त्यांनी विनंती केलेली आहे. आम्ही नक्कीच मित्रांनो आम्ही याच्याविरुद्ध नक्कीच आवाज उठवत आहोत. त्याच्या संदर्भातले बऱ्याच गोष्टी आम्ही सध्या करत आहोत. यानंतरची कमेंट्स आहे शंकर अहिरे या आयडीवरून आलेली आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट आरामात भेटते, फक्त जास्त किंमत आहे ती कमी करा. आणि खरंच मराठी माणसाला काही करायचं असेल तर सरळ सरळ मदत करा, असे गोल गोल फिरवू नका. आणि खरंच आतापर्यंत असं वाटतं की मराठी माणसाला फक्त सिडकोने तीन ते चार महिने फक्त गोल गोलच फिरवलेले काय, असं त्यांचं नक्कीच एक वक्तव्य आहे, त्यांची प्रतिक्रिया आहे. आणि खरंच ही जेन्युइन प्रतिक्रिया आहे मित्रांनो. आतापर्यंत फक्त किमतीवरून गोल गोलच फिरवलेलं आहे, तेही तितकंच सत्य आहे. यानंतरची कमेंट आलेली आहे मनोज भोईर या आय डीवरून. आमच्या इथे बांगलादेशी मुलांनी सिडको लॉटरीचे घर घेतले आहे. मुलाचा जन्म नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयात झालेला, त्याला जन्म प्रमाणपत्र मिळाले, त्यावरून त्याने वीस वर्ष झाल्याने वीस वर्षानंतर वीस वर्ष झाल्याने डोमिसाईल सर्टिफिकेट मिळवले आणि cidcolottery रूमही मिळवली. जर पंधरा वर्षे इथे राहिल्याने डोमिसाईल सर्टिफिकेट काढू शकतात तर अट शिथिल का करावी असा त्यांचा प्रश्न आहे. जर तुम्ही पंधरा वर्षापासून राहताय, तुम्ही इथे वास्तव्य करताय, इथला बर्थ आहे, तर मग घाबरायची काय गरज आहे? फक्त तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट काढून ते सबमिट करायचं आहे. मग त्यात अट शिथिल करण्याचा प्रश्नच कुठे येतो असं त्यांचं म्हणणं आहे. यानंतर शेवटची कमेंट आहे मित्रांनो, अभि मालसुरे या आयडीवरून आलेली आहे. मग एक जी आर काढला पाहिजे, फक्त महाराष्ट्रातील व्यक्तीलाच प्राधान्य असावे, CIDCO लॉटरीसाठी फक्त महाराष्ट्रातील लोकांना प्राधान्य असावे असा जी आर काढला पाहिजे असं अ, अभि मालसुरे यांचं म्हणणं आहे, त्यांची मागणी आहे. तर आपल्याला समजलं असेल मित्रांनो की प्रेक्षकांच्या किती तीव्र प्रतिक्रिया या डोमिसाईलच्या बाबतीत आहेत. डोमिसाईल सर्टिफिकेट कुठल्याही परिस्थितीत ही अट रद्द करू नये अशी एक ठाम मागणी आपल्या प्रेक्षकांनी केलेली आहे आणि यावरती सिडकोने नक्कीच पुनर्विचार करावा. धन्यवाद.